महावितरण महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित अंतर्गत जी भरती परीक्षा घेण्यात आली होती विद्युत सहाय्यक या पदासाठीची, या पदाचा निकालाबाबत नोटिफिकेशन जे आहे महत्त्वाची अपडेट जारी करण्यात आली आहे. तर या अपडेटनुसार पाहू शकता, महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित यांच्या अंतर्गत हे प्रसिद्धीपत्रक जारी करण्यात आलं आहे. महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीमध्ये सरळ सेवा भरती अंतर्गत विद्युत सहाय्यक पदाकरता 29 डिसेंबर 2023 रोजी कंपनीच्या संकेतस्थळावर जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. सदर जाहिरातीकरता ऑनलाईन अर्ज प्राप्त झालेल्या उमेदवारांची वस्तुनिष्ठ स्वरूपाची ऑनलाईन क्षमता चाचणी दिनांक 20 ते 22 मे 2025 दरम्यान घेण्यात आली आहे आणि सदर परीक्षेचा निकाल हा माहे जुलै 2025च्या शेवटच्या आठवड्यात, म्हणजे पाहू शकता या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात अंतिम निकाल जाहीर करण्यात येणार आहे. IBPSद्वारे ही भरती परीक्षा घेण्यात आली असून पाहू शकता अधिकृत जे संकेतस्थळ आहे महावितरणचं, या संकेतस्थळावर जी लिंक आहे ती अपडेट म्हणजे PDF जी आहे उमेदवारांची मार्क लिस्ट ही जारी केली जाईल आणि ते चेक करता येईल. या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये ही जाहीर केली जाणार आहे. म्हणजे महत्त्वाची अपडेट आहे, लवकरच तो निकाल आहे लागणार आहे. महावितरणच्या विद्युत सहाय्यक या पदासाठीच्या पदभरतीचा निकाल ज्या उमेदवारांनी परीक्षा दिली त्यांच्यासाठी ही अत्यंत महत्त्वाची अपडेट असणार आहे. या संदर्भातल्या पुढच्या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट प्राप्त करण्यासाठीच नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.